माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये प्रशासनाकडून Nirmal Wari आणि हरित वारीचं आयोजन करण्यात आलं. वारकऱ्यांचं आरोग्य, स्वच्छता आणि सुरक्षिततेसाठी Alandi त अनेक उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. तर सध्या Alandi मध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून Nirmal Wari आणि हरित वारीचं आयोजन करण्यात आलं. वारकऱ्यांचं आरोग्य, स्वच्छता आणि सुरक्षिततेसाठी Alandi त अनेक उपाययोजना करण्यात आल्या आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
वारी दरम्यान कोणतीही अस्वच्छता होऊ नये यासाठी राज्य सरकार गेल्या अनेक वर्षापासून Nirmal Wari ही संकल्पना राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून वारीच्या दरम्यान वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाकडून शौचालयाची व्यवस्था जी आहे ती वारीच्या संपूर्ण मार्गावर केली जाते. लाखो वारकरी जे आहेत ते या वारीमध्ये सहभागी होत असतात. Alandi आणि देहूहून पंढरपूरकडे रवाना होत असताना या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी या शौचालयाची व्यवस्था ही संपूर्ण वारीच्या मार्गावर करण्यात आलेली आहे. Alandi असेल किंवा संपूर्ण वारी मार्ग जो आहे या ठिकाणी अशाच पद्धतीनं Nirmal Wari संकल्पनाच्या आधारे अशी शौचालयाची व्यवस्था केली आहे, जेणेकरून मार्गावर अस्वच्छता होणार नाही. Kailaspuri, Zee Media, Alandi, Pune.
Zee चोवीस तास.